नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. असेच नवीन चविष्ट पदार्थ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा आपला खास जो मेनू आहे तो नॉनव्हेज लवर लोकांसाठी आहे, म्हणजेच त्या मेनूचे नाव आहे अळणी भात. अळणी भात बोलले की आपल्यासमोर लगेच मटण येतं, म्हणजेच शक्यतो मटणापासून बनवतात अळणी भात. पण आज मी तुम्हाला येथे चिकनपासून चिकन अळणी भात ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर आपल्या रेसिपीकडे वळूया. चिकन अळणी भात बनवण्यासाठी मी येथे अर्धा किलो चिकन घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी त्यावर हळद टाकून घेत आहे. हळद ही अर्धा चमचा आहे. तसेच गरजेप्रमाणे मी त्यावर मीठ टाकून घेत आहे. आणि मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीर अशी पेस्ट करून घेतलेली, ती पेस्ट आता आपण ह्या चिकनला व्यवस्थितपणे लावून घेऊ. आपले चिकन हे फ्रेश असले पाहिजे. आता आपल्याला हे जे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं असेच झाकून ठेवायचे आहे. आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. तर आता मी गॅसवर टोप ठेवून घेत आहे आणि तो बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर त्यामध्ये चार ते पाच पळ्या तेल टाकून घेणार आहे. तेल बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा मी मगाशीच कापून घेतलेला बारीक, तो कांदा आपण त्यामध्ये टाकल्यानंतर तो दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतायचा आहे. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची ह्याची मी बारीक पेस्ट करून घेतलेली ती आपण त्या कांद्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे एखाद दुसरी मिरची कमी जास्त करू शकता. आता हे जे काही मिश्रण आहे म्हणजेच कांदा आणि ही जी पेस्ट आहे ती व्यवस्थित तेलामध्ये परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक बारीक छोटी वाटीभर कोथिंबीर बारीक चिरलेली कापून टाकायची आहे. कोथिंबीरमुळे आपल्या या राईसला म्हणजेच अळणी भाताला छान फ्लेवर येणार आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकत्रित एकजीव झाल्यानंतर म्हणजेच थोडेफार शिजल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मगाशी जे मॅरिनेशनसाठी चिकन ठेवलेले ते आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे चिकनसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, कारण की जी पेस्ट आपली आहे, जी ग्रेव्ही, ती व्यवस्थित ह्या चिकनला लागली पाहिजे त्यासाठी. आता पुन्हा एक काम करायचं आहे आपल्याला, आपल्याला ह्यावर आता वाफेसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आता मी ह्यावर एक ताट ठेवून घेते आणि त्यामध्ये वाफेवर ठेवण्यासाठी पाणी टाकून घेते. आता आपलं हे एक काम आटोपल्यानंतर हे बाजूला ठेवून दुसऱ्या कामाकडे वळूया. म्हणजेच आपल्याला जो राईस आहे ह्यासाठी घ्यायचा तो आपल्याला भिजत घालायचा आहे. त्यासाठी मी येथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि आता ते मी स्वच्छ पाण्यात धुवून घेत आहे. तांदूळ भिजत घालायचं कारण असं की अळणी भातासाठी लागणारा जो राईस असतो म्हणजेच भात असतो तो चिकट असतो. जर आपण अगोदर भिजत घातला तर त्याला व्यवस्थित चिकटपणा येईल.
आपले तांदूळ धुवून झालेले आहेत. मी आता त्यामध्ये पाणी टाकून घेते आणि पंधरा ते वीस मिनटं असे झाकून ठेवून देणार आहे. मगाशी आपण जे वाफेवर पाणी ठेवले आहे त्याला बघू शकता तुम्ही ताटावर बुडबुडे आलेले आहेत. ते पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण हे जे चिकन बनवून घेत आहोत ते अळणी भातासाठी लागणारा चिकनचा स्टॉक आहे, म्हणजे अळणी भातासाठी लागणारं चिकनचं पाणी. पुन्हा आपण वाफेवर पाणी ठेवून घेणार आहोत आणि जेव्हा बुडबुडे येतील ताटावर तेव्हाच आपण हे पाणी या चिकन स्टॉकमध्ये टाकायचे आहे. जेवढे गरम पाणी आपण यामध्ये टाकू तेवढी चांगली चव आपल्या अळणी भाताला येणार आहे. आमच्याकडे नॉनव्हेज डिश ह्या जास्त बनतात, त्यामुळे माझ्या नॉनव्हेज रेसिपी ह्या जास्त असतात, पण आपण लवकरच व्हेज रेसिपीसुद्धा घेऊन येणार आहोत. आणि येथे तुम्ही बघू शकता पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर आपले चिकन हे व्यवस्थित शिजलेले आहे. आता आपल्याला एक काम करायचे आहे, हा जो चिकनचा स्टॉक आहे तो एका वेगळ्या भांड्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. तो मी व्यवस्थितपणे एका दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घेते. आणि पातेल्यात जे चिकन आहे ते आपल्याला पुढे अळणी भातासाठी लागणार आहे, ती मी एका बाउलमध्ये काढून घेते. बाउलमध्ये व्यवस्थित काढल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित सोलून घ्यायचे आहे, म्हणजे जो पीसेसचा भाग आहे तो मी एका वाटीमध्ये वेगळा काढून ठेवते. अळणी भात ही रेसिपी खरं तर खेड शिवापूर ह्या गावाकडची आहे, पण ती हळूहळू आपल्यापर्यंत आलेली आहे. आता आपण हे जे चिकन आहे ते व्यवस्थितपणे सोलून घेतलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आता आपण एक काम करायचे आहे, मगाशी जो भात आपण भिजत घातलेला त्याला पंधरा वीस मिनटं झालेली आहेत आणि त्यातले मी पाणी काढून घेतलेले आहे. आता आपण अळणी भातासाठी जी मेन रेसिपी आहे त्याकडे जाणार आहोत. आता मी गॅसवर पातेले ठेवून घेतलेले आहे आणि पातेल्यामध्ये तीन ते चार चमच तूप टाकलेले आहे. तूप व्यवस्थित वितळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेजपत्त्याची दोन पाने टाकायची आहेत, तसेच दोन ते तीन लवंग आणि दालचिनी एक ते दीड इंच आणि तसेच हिंग टाकून घेणार आहे. आता हे व्यवस्थित तेलामध्ये फ्लेवर येण्यासाठी आपण ढवळून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये लागणारा बारीक चिरलेला कांदा मी अगोदरच चिरून घेतलेला तो मी या तेलामध्ये म्हणजेच तुपामध्ये टाकून घेत आहे. आपल्याला कांदा हा व्यवस्थित आता परतवून घ्यायचा आहे, तो दोन ते तीन मिनटं आपण व्यवस्थित परतवून घेऊया. आणि लगेच त्याच्यानंतर आपल्याला अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची मी पेस्ट केलेली ती या कांद्यामध्ये मिक्स करून घेत आहे, म्हणजेच आपल्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहे. तसेच एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये घेत आहे. त्या लगोलगच मी यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा हळद टाकून घेत आहे. आणि हळद ही व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर मगाशी आपण जे चिकन सोलून घेतलेले होते ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि चिकन टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण पुन्हा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे ती ग्रेव्ही संपूर्ण चिकनला आपल्या लागली पाहिजे. आता मगाशी जो पंधरा वीस मिनटं मी भात ठेवलेला म्हणजे तांदूळ ठेवलेला तो आपण ह्या मिश्रणामध्ये सर्व टाकून घेऊया.
हे तांदूळ आपल्याला पुन्हा या मिश्रणामध्ये एकत्रितपणे एकजीव करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण यामध्ये दोन ते तीन मिनटं व्यवस्थित पळी मारून ढवळून घेऊया. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे एकत्रित एकजीव झालेले आहे. तसेच आता मगाशी जे आपण स्टॉकचं पाणी ठेवलेलं होतं, मी अंदाजाने दोन वाट्या तांदळाचे घेतलेले, पण हे मी अंदाजे सांगू शकते तुम्हाला की यामध्ये आठ ते नऊ वाट्या मी पाण्याच्या टाकलेल्या आहेत, म्हणजे ह्या स्टॉकच्या. हे मिश्रण व्यवस्थित ढवळल्यानंतर आता आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि मीठ टाकताना एवढं लक्षात ठेवायचं आहे, मगाशी आपण चिकन मॅरिनेशन करताना ऑलरेडी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेले. आता ह्या मिश्रणावर आपण झाकण ठेवून घेणार आहे. पाच मिनिटानंतर त्याला छान उकळी आलेली आहे. आता मी बघून घेत आहे की आपला भात कुठपर्यंत शिजला आहे. आपला भात अजून थोडा शिजायला हवा आहे. आता पुन्हा मी त्यावर झाकण ठेवून घेते आणि बघूया आपण. वा, काय सुगंध सुटला आहे. आता हा जवळजवळ आपला राईस होत आलेला आहे. मी आता एक छोटीशी येथे मॅजिक करणार आहे. आता हा आपला भात होत आलेला आहे. त्यावर मी एक चमचाभर तूप घेतलेले आहे कढईमध्ये छोट्या आणि त्यामध्ये जिरे टाकून घेत आहे. आणि ही जी फोडणी आहे ती आपल्या राईसवर म्हणजे आपल्या अळणी भातावर टाकायचं आहे. या तूप आणि जिऱ्याच्या फोडणीमुळे आपला अळणी भात हा अजून स्वादिष्ट आणि रुचकर म्हणजे टेस्टी होणार आहे. फायनली आपला अळणी भात मऊसूद, सॉफ्ट आणि मस्त सुगंधित तयार झालेला आहे. तुम्ही याचं टेक्स्चर जवळून बघू शकता. आता मी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ही टाकून घेत आहे. आता आपण ही डिश सर्व करूया. अळणी भात ही रेसिपी पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुमच्या घरी तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अशाच साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. लवकरच नवीन पदार्थ घेऊन येणार आहोत. Thank you.